नमस्कार. आज आपण एका अशा संकल्पनेवर बोलणार आहोत जी बरीच चर्चेत आहे आणि अनेकांना उपयोगीही ठरली आहे. अणुसवयी किंवा atomic habits.
हो, जेम्स क्लिअर यांचं हे पुस्तक आणि याची मूळ कल्पना खूप प्रभावी आहे, नाही का? की अगदी छोटे, म्हणजे अगदी अणू एवढे बदल.
पण सातत्याने केले तर मोठे परिणाम देऊ शकतात.
अगदी. आपण अनेकदा एकदम मोठा बदल करायला जातो आणि मग ते जमत नाही.
बरोबर. म्हणून आज आपण हेच बघणार आहोत की हे छोटे बदल, ही वन पर्सेंटची सुधारणा, हे नक्की काम कसं करतं.
सुरुवातच तिथून करूया का? ही जी छोट्या लाभांची शक्ती आहे, पॉवर ऑफ टायनी गेन्स.
हो, म्हणजे हे वन पर्सेंट रोज सुधारणा करणं ऐकायला तर खूप कमी वाटतं.
सुरुवातीला वाटतं, पण क्लिअर म्हणतात हे चक्रवाढ व्याजासारखं आहे. म्हणजे रोज वन पर्सेंटने तुम्ही सुधारलात तर वर्षाच्या शेवटी तुम्ही जवळपास सदतीस पटीने चांगले बनता.
अरे वा! आणि या उलट?
या उलट रोज वन पर्सेंटने खाली गेलात तर जवळपास शून्यावर येता. फरक प्रचंड आहे.
म्हणजे ही सातत्यपूर्ण छोट्या गोष्टींची ताकद आहे.
बरोबर.
मोठी झेप घेण्यापेक्षा रोज एक लहान पाऊल टाकणं महत्वाचं.
अगदी. यश हे एका रात्रीत नाही मिळत. ते रोजच्या, खरं तर अगदी क्षुल्लक वाटणाऱ्या सवयींमधून उभं राहतं.
मग या सवयी बनतात कशा? यामागे काही शास्त्र आहे का? म्हणजे ते सवयीचं चक्र वगैरे?
हो, नक्कीच. प्रत्येक सवयीमागे एक चक्र काम करतं. चार पायऱ्या आहेत त्यात. पहिल्या म्हणजे संकेत.
क्यू.
संकेत हं. म्हणजे एखादी खूण किंवा इशारा जो आपल्या मेंदूला सांगतो की आता ही कृती करायची आहे.
हो.
जसं सकाळी उठणं किंवा मोबाईलवर नोटिफिकेशनचा आवाज येणं.
अच्छा, आणि मग?
मग येते तीव्र इच्छा, क्रेविंग. म्हणजे ती कृती करण्याची उर्मी. आपल्याला नेमकं काय हवंय त्यातून? माहिती, मनोरंजन, ताण कमी करायचाय, ही खरी प्रेरणा असते.
ओके, संकेत मिळाला, इच्छा झाली, पुढची पायरी?
पुढची पायरी म्हणजे प्रतिसाद, रिस्पॉन्स. ही ती प्रत्यक्ष सवय किंवा कृती आहे जी आपण करतो. मोबाईल उचलून बघणं, चहा पिणं, व्यायाम करणं.
आणि शेवटची?
बक्षीस.
रिवॉर्ड.
बरोबर. हे त्या कृतीचं फळ, ते समाधान ज्यामुळे मेंदूला वाटतं की ही कृती परत करायला हवी. जसं गोड खाल्ल्यावर छान वाटणं किंवा कामाचा एक टप्पा पूर्ण केल्यावर समाधान मिळणं.
म्हणजे संकेत, तीव्र इच्छा, प्रतिसाद, बक्षीस हे चक्र सतत फिरत असतं.
हो, आणि याच चक्राला समजून घेऊन आपण सवयी बदलू शकतो, चांगल्या सवयी लावू शकतो, वाईट मोडू शकतो.
आणि यासाठीच ते चार नियम आहेत, बरोबर? वर्तन बदलाचे चार नियम. पहिला नियम काय आहे?
पहिला नियम आहे स्पष्ट करा, मेक it obvious. म्हणजे चांगल्या सवयींचे संकेत अगदी सहज दिसतील असे स्पष्ट असले पाहिजेत.
उदाहरणार्थ?
समजा तुम्हाला रोज सकाळी धावायला जायचंय, तर रात्रीच तुमचे बूट आणि कपडे काढून ठेवा, जिथे ते सकाळी उठल्या उठल्या दिसतील. फळं खायची सवय लावायची असेल तर ती डायनिंग टेबलवर ठेवा, फ्रीजमध्ये लपून न ठेवता.
म्हणजे वातावरणातच बदल करायचा, जेणेकरून योग्य गोष्ट करण्याची आठवण होईल.
अगदी. संकेत जितका स्पष्ट तितकी कृती होण्याची शक्यता जास्त.
ओके. दुसरा नियम.
आकर्षक बनवा. Make it attractive. हो, कारण सवय जर कंटाळवाणी वाटली तर ती टिकणार नाही.
हं.
तिला कसं आकर्षक बनवता येईल?
कसं?
एक युक्ती आहे, मोह जोडणी, टेम्पटेशन बंडलिंग.
हं. हं.
म्हणजे जी सवय लावायची आहे ती तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टीसोबत जोडा.
अच्छा.
म्हणजे जसं की व्यायाम करताना आवडतं संगीत ऐकणं किंवा फक्त पॉडकास्ट ऐकतानाच घराची साफसफाई करणं.
हं. बरोबर.
जी गोष्ट करायला कंटाळा येतो ती आवडत्या गोष्टीसोबत केली की सोपी वाटते, आकर्षक वाटते.
हे छान आहे. तिसरा नियम आहे सोपे करा. Make it easy. हा मला वाटतं खूप महत्वाचा आहे.
हो, खरंच. कारण अनेकदा आपण सुरुवातच इतकी मोठी करायला बघतो की ती अवघड होऊन बसते.
हं. मग सोपं कसं करायचं?
अडथळे कमी करा. क्लिअर यांचा दोन मिनिटांचा नियम इथे खूप उपयोगी पडतो.
दोन मिनिटांचा नियम.
हो, कोणतीही नवीन सवय सुरू करताना तिची सुरुवात अशी करा की ती दोन मिनिटात पूर्ण होईल.
हं.
रोज अर्धा तास वाचन करेन असं ठरवण्याऐवजी रोज एक पान वाचेन असं ठरवा.
किंवा रोज योगा करेन ऐवजी फक्त योगा मॅट अंथरेन.
अगदी. सुरुवात इतकी सोपी हवी की ती न करण्याचा प्रश्नच येऊ नये. एकदा सुरुवात झाली की मग हळूहळू वेळ वाढवता येतो. मुख्य गोष्ट आहे सुरुवात करणं आणि त्यात सातत्य ठेवणं.
हे पटलं. आणि चौथा नियम, समाधानकारक बनवा. Make it satisfying.
हो, कारण आपल्या मेंदूला तात्काळ समाधान आवडतं. अनेक चांगल्या सवयींचं फळ लगेच मिळत नाही, ते उशिरा मिळतं.
बरोबर. जसं व्यायामाचं फळ लगेच दिसत नाही, मग तात्काळ समाधान कसं मिळवायचं?
काहीतरी छोटं बक्षीस लगेच द्या स्वतःला, पण ते त्या सवयीच्या विरोधात जाणारं नसावं हं. जसं व्यायाम झाल्यावर लगेच चॉकलेट खाणं नाही.
हां हां बरोबर. मग काय करता येईल?
सवय पूर्ण झाल्यावर कॅलेंडरवर खूण करणं, प्रगती ट्रॅक करणं किंवा फक्त स्वतःला मनातल्या मनात शब्बास म्हणणं. ती पूर्ण केल्याची भावना ती समाधानकारक असली पाहिजे.
म्हणजे ती कृती आणि समाधान यात एक तात्काळ जोडणी व्हायला हवी.
अगदी. त्याने ती सवय टिकायला मदत होते.
तर हे झाले चार नियम: स्पष्ट, आकर्षक, सोपे, समाधानकारक, चांगल्या सवयी लावण्यासाठी. पण तुम्ही म्हणालात की याहूनही एक खोलवरचा विचार आहे, ओळखीवर आधारित सवयी.
हो, आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स. आपण सहसा काय करतो? परिणामांवर लक्ष देतो. मला वजन कमी करायचं आहे, मला पुस्तक लिहायचं आहे.
हो, ध्येय ठरवतो आपण.
पण क्लिअर म्हणतात, याऐवजी तुम्ही कोण बनू इच्छिता यावर लक्ष केंद्रित करा. तुमची ओळख काय असावी?
म्हणजे?
म्हणजे मला धावायचं आहे असं म्हणण्याऐवजी मी एक धावपटू आहे असा विचार करा.
मला लिहायचं आहे ऐवजी मी एक लेखक आहे.
अच्छा, म्हणजे कृती करण्याआधीच ती ओळख धारण करायची.
हो, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला एक निरोगी व्यक्ती मानता, तेव्हा तुम्ही आपोआप निरोगी निवडी करायला लागता, कारण ते तुमच्या ओळखीचा भाग बनतं.
हे तर खूपच वेगळं आणि शक्तिशाली वाटतंय. प्रत्येक कृतीतून तुम्ही त्या ओळखीला अधिक पक्क करत जाता.
बरोबर. तुमचं ध्येय फक्त परिणाम मिळवणं नसतं, तर ती व्यक्ती बनणं असतं जिच्यासाठी त्या सवयी नैसर्गिक आहेत.
मग अशावेळी प्रेरणा कमी जास्त झाली तरी फरक पडत नाही कदाचित, कारण ते तुम्ही कोण आहात याच्याशी जोडलेलं आहे.
अगदी. आणि हे आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातं, वातावरण विरुद्ध प्रेरणा.
एन्व्हायरमेंट वर्सेस मोटिवेशन. म्हणजे तुम्ही म्हणत होता की अनेकदा आपली इच्छाशक्ती नाही, तर आपलं वातावरण आपल्या वर्तनावर जास्त परिणाम करतं.
हो, बघा ना, जर ऑफिसमध्ये सतत तळलेले पदार्थ समोर असतील तर कितीही इच्छाशक्ती असली तरी स्वतःला रोखणं कठीण जातं, नाही का?
खरंय, मोह होतोच.
या उलट जर तुमच्या आजूबाजूला फक्त निरोगी खाण्याचे पर्याय असतील तर ते निवडणं सोपं जातं. आपल्याला वाटतं की आपण शिस्तबद्ध नाही, पण अनेकदा आपलं वातावरणच आपल्याला चुकीच्या दिशेने ढकलत असतं.
म्हणजे सवयी बदलण्यासाठी फक्त स्वतःमध्ये बदल करून चालणार नाही, तर आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीत, वातावरणातही बदल करायला हवा.
नक्कीच. चांगल्या सवयींसाठी पोषक वातावरण तयार करा आणि वाईट सवयींसाठी प्रतिकूल.
अच्छा, मग वाईट सवयी मोडण्यासाठी काय करायचं? हेच चार नियम उलट करायचे?
अगदी बरोबर. पहिला नियम होता स्पष्ट करा, तर वाईट सवयीसाठी तो होतो अदृश्य करा.
Make it invisible.
म्हणजे जे संकेत वाईट सवयीला चालना देतात ते टाळायचे, जसं मोबाईल बाजूला ठेवून देणं.
हो, घरात जंक फूड आणू नका, सिगरेटचं पाकिट नजरेआड ठेवा.
संकेतच नसतील तर इच्छा कमी होईल.
दुसरा नियम आकर्षक बनवाच्या उलट अआकर्षक बनवा.
Make it unattractive.
बरोबर. त्या सवयीचे नकारात्मक परिणाम स्वतःला पुन्हा पुन्हा सांगा. जसं धूम्रपानामुळे काय त्रास होतो किंवा जास्त स्क्रीन टाईममुळे डोळ्यांवर, झोपेवर काय परिणाम होतो. तिची जी काही तात्पुरती मजा आहे त्या पलीकडचे तोटे बघा.
तिसरा नियम सोपे कराच्या विरुद्ध कठीण करा.
Make it difficult.
हो, वाईट सवय करणं शक्य तितकं अवघड करून टाका. जसं क्रेडिट कार्ड घरात ठेवून फक्त गरजेपुरते पैसे सोबत ठेवा, म्हणजे अनावश्यक खर्च टाळता येईल.
किंवा टीव्हीचा रिमोट दुसऱ्या खोलीत ठेवणं, प्रत्येक वेळी आणायला जावं लागेल.
अगदी. जितके जास्त अडथळे तितकी ती सवय करण्याची शक्यता कमी.
आणि चौथा, समाधानकारक बनवाच्या उलट असमाधानकारक बनवा.
म्हणजे त्या सवयीची काहीतरी किंमत चुकवावी लागेल तात्काळ. जसं जर ठरलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ सोशल मीडियावर घालवला तर मित्राला शंभर रुपये द्यावे लागतील, असं काहीतरी.
किंवा जबाबदारी मित्र, अकाउंटेबिलिटी पार्टनर नेमणं. त्याला सांगावं लागणं की आज परत नियम मोडला, हेच पुरेसं असमाधानकारक असू शकतं.
बरोबर.
तात्काळ नकारात्मक परिणाम जोडला की ती सवय कमी होते.
तर थोडक्यात काय शिकलो आपण आज? अणुसवयी सांगतात की मोठे बदल हे सातत्यपूर्ण, अगदी लहान वाटणाऱ्या कृतींमधून घडतात.
ती एक टक्केची कल्पना खूप महत्वाची आहे.
हो, आणि त्यासाठी सवयीचं चक्र, संकेत, इच्छा, प्रतिसाद, बक्षीस समजून घेणं आणि ते चार नियम स्पष्ट, आकर्षक, सोपे, समाधानकारक वापरणं महत्वाचं आहे.
मग त्या चांगल्या सवयी लावण्यासाठी असोत किंवा वाईट मोडण्यासाठी.
आणि त्यासोबतच फक्त काय मिळवायचं यापेक्षा कोण बनायचं यावर, म्हणजे ओळखीवर लक्ष केंद्रित करणं.
आणि आपलं वातावरण आपल्या सवयींवर किती परिणाम करतं हे लक्षात घेऊन त्यात जाणीवपूर्वक बदल करणं, हे सगळं महत्वाचं आहे.
खरं तर सातत्य टिकवणं हेच सगळ्यात मोठं आव्हान असतं आणि या अणुसवयी तेच सोपं करायला मदत करतात. छोट्या असल्यामुळे त्या टिकतात आणि टिकल्यामुळे मोठे परिणाम देतात.
अगदी. ही प्रक्रिया हळू असली तरी तिचे परिणाम खोलवर रुजतात आणि टिकतात.
मग जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार. आज अशी कोणती एक अगदी छोटीशी दोन मिनिटांची सवय आपण सुरू करू शकतो, जी स्पष्ट, आकर्षक, सोपी आणि समाधानकारक असेल?
आणि जी आपल्याला आपल्या अपेक्षित ओळखीच्या दिशेने अगदी एक इंच का होईना पुढे घेऊन जाईल, यावर नक्की विचार करायला हवा.